आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 1700 कोटी रुपयांचा पीक विमा वितरित केला आहे आणि आता आपण याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, विमा हप्ता शेतकऱ्यांचा हा सरकारचा वाटा आहे आणि त्याबरोबर जिल्हा शेतकरी किती पात्र, राज्य सरकार आणि केंद्र सरकारने किती रक्कम ही वितरित करण्यात आलेली आहे, प्रति हेक्टरी किती शेतकऱ्यांना मिळणार आहे, ही सगळी अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांना, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र सरकारने अनपेक्षित हवामान बदलामुळे झालेल्या पीक नुकसानीच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष वेधले आहे. यंदाच्या हवामान म्हणजेच हंगामात राज्यातील विविध भागात झालेल्या अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीच्या शेतकऱ्यांच्या पिकांचे खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान झाले. अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचे संपूर्ण नुकसान झाले आहे, तर काहींच्या शेतकऱ्यांचे पीक विमा योजनेअंतर्गत अशा परिस्थितीत राज्य सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिलासा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील सुमारे 35 लाख शेतकऱ्यांना यावेळी पीक विम्याचा लाभ मिळणार असून यासाठी सरकार सुमारे 1700 कोटी रुपयांची रक्कम वितरित करणार आहे. हवामान आणि नैसर्गिक आपत्तीमुळे शेतमालाचे नुकसान झाल्याने अनेक शेतकरी आर्थिकदृष्ट्या गंभीर संकटात सापडले होते. अशावेळी सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा सुद्धा मिळालेला आहे. तर यानिमित्ताने राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनीही शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले आहे. त्यांनी स्पष्ट केले की जर शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेत सहभागी होऊन अशी पावती घेतली असेल तर त्यांना पीक नुकसानीची भरपाई मिळणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया पीक विमा हप्ता भरावा लागेल. त्यामुळे पीक विमा योजनेत सामील होण्याचे आवाहनही मुंडे यांनी केले आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेत सहभागी होऊन विमा पावती घेतली आहे अशा शेतकऱ्यांना यादी pmfby.government.in या अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. शेतकरी या वेबसाईटवरती जाऊन लाभार्थी यादी ब्राउझर करू शकतात. त्यासाठी त्यांना राज्य, जिल्हा आणि ब्लॉकचे पर्याय निवडावे लागतील. त्यानंतर त्या ठिकाणी लाभार्थी शेतकऱ्यांची यादीसुद्धा दाखवली जाणार. त्या ठिकाणी तुम्ही यादी बघू शकता. शेतकरी बांधवांनो, पीक विमा योजनेचा लाभ घ्या आणि आपल्या पिकांना संरक्षणासाठी हा उपाय करा. हवामान बदलाच्या आव्हानांना सामोरे जाण्यासाठी पीक विमा योजना हे एक उत्तम पर्याय ठरू शकते. आपण सावध राहिल्यास आणि राज्य सरकारच्या या उपक्रमांचा लाभ घेतल्यास निसर्गाच्या अनिश्चिततेला सामोरे जाता येईल. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि जितका होईल तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. या व्यतिरिक्त अजून काही नवीन अपडेट आली तर नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching me.